तयार केला, अत्यंत इन्फॉर्मल आणि फॅमिली बेस्ड असं आहे. या गटामध्ये आपल्याला वेगवेगळ्या जाती धर्माचे, वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी राहणारे, वेगवेगळे क्वालिफिकेशन असणारे सगळे आहेत. मुख्य हेतू आपला हा आहे की आपल्याला आपलं एक नेटवर्क बनावं आणि एक चांगले जे चांगले आत्मे जे आहेत ते आपण एकत्र आणलेले आहेत आणि जे एकमेकांना मदत करू इच्छितात, एकमेकांचा सहकार्य करू इच्छितात आणि आपल्या आयुष्यातले जे काही प्रॉब्लेम्स आहेत आपले सुटले म्हणजे आपलं काम संपलं असं नाही, तर आपल्याला आपल्या वतीने जे काही इतरांसाठी करता येते सगळं आपण करत असतो. आणि ते सगळेजण इथे चांगले, मी असं म्हणेन की जे गुड सोल्स असतात ते सगळे इथे जमलेले आहेत, त्यांना एकत्र करण्यासाठीचाच हा फक्त कार्यक्रम आहे. असं नाही की आता जसं विद्यार्थी आहेत आणि माझ्याशी ओळखीचे आहेत आणि माझ्याशी बोलतात, पण मला असं वाटतं की हे खूप एक चांगली व्यक्ती आहे, म्हणजे विद्यार्थ्यांकडून पण खूप शिकण्यासारखं आहे. तो विद्यार्थी म्हणजे तो सगळं माझ्याकडून शिकणार असं नाही, विद्यार्थी पण खूप चांगले आहेत आणि चांगल्या गुणांचे आहेत. तर ते सगळ्यांना एकत्र आणून सगळ्यांनी एकत्र राहावं आणि एक आपली एक्सटेंडेड फॅमिली व्हावी, आपलं एक मोठं कुटुंब व्हावं, त्या दृष्टीने आपण ह्या गटाची स्थापना केली होती. सुरुवातीला दोन हजार बारामध्ये वाटतं केल्यानंतर एक छप्पनची मर्यादा होती सदस्यांची, तेव्हा ते तीस पस्तीस जण असायचे आणि मेसेज नाही केला की गटातून काढून टाकणार अशा पद्धतीची
हो. <laughs>
रोज मेसेज केला पाहिजे, अटेंडन्स लावला पाहिजे असं होतं. त्याचा परिणाम असा झाला की नंतर दिवसाचे आठशे हजार बाराशे मेसेजेस जायला लागायला लागले मधल्या काळामध्ये.
हँग व्हायला लागले मोबाईल.
कुणाला मोबाईल बदलावा लागले, कुणाचे मोबाईल हँग व्हायला लागले, असे बरेच झाले.
<laughs>
पण त्यानंतर मग एक मॉडरेट झाला, आता थोडं मॉडरेट आहे गरजेप्रमाणे, आणि सगळे खूप चांगल्या मनाने एकमेकांना मदत करतात आणि खूप चांगल्या पद्धतीने आपलं हे कुटुंब हे चालू आहे.
हाँ सर जी. हेलो.
आपल्याला याला जास्त फॉर्मल करायचंच नाही, असं जसं चालू आहे तसंच चालू राहील.
हाँ सर. नहीं नहीं, बोला नहीं अभी.
ज्याला जेव्हा वाटेल तो मेसेज करेल, ज्याला जेव्हा वाटेल तो उत्तर देईल. तर गटामध्ये असं कदाचित होऊ शकतं कधी कधी की मला मी मेसेज केला रिप्लाय नाही दिला, किंवा माझ्या बर्थडेला याने विश नाही केलं, किंवा माझा बर्थडेचा डीपी नऊ वाजता लावला त्याचा अकरा वाजता लावला, त्याचं तर भारी जास्त फुलं लावली होती, मला फक्त केक केकच लावला.
हाँ हाँ, ठीक है ठीक है, बोला नहीं. हाँ. हाँ हाँ, बात कर.
तर त्या दृष्टीने थोडं मोठ्या मनाने समजून घ्या, आपण करतो आहोत.
असं होत नसेल तर डीपी तयार करून पाठवा.
<laughs>